फुलगोबीला मिळत आहे कवडीमोल भाव, फुलगोबी उत्पादक शेतकरी आला अडचणीत. बाजारात सध्या भाज्यांची आवक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. फुलगोबी सारख्या भाज्यांना तर आता बाजारात कवडीमोल भाव मिळत आहे. त्यामुळे फुलगोबी उत्पादक शेतकरी आता मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे. ARDHAPUR तालुक्यातील आंबेगाव येथील रामराव नांदेडकर या शेतकऱ्याने आपल्या 1 एकर शेतीमध्ये फुलगोबीची लागवड केली होती. त्यांची फुलगोबी सध्या काढणीला आलेली असून बाजारात या फुलगोबीला कवडीमोल भाव मिळत असल्याने आता ही फुलगोबी जनावरांना खाऊ घालण्याची वेळ आल्याचे ते सांगत आहेत. 1 एकर फुलगोबी लागवडीसाठी त्यांना 80 ते 90 हजार रुपये खर्च आला. या 1 एकरमधून त्यांना 2 लाख रुपये उत्पन्न होईल अशी अपेक्षा होती. परंतु लागवडीचा खर्च देखील निघत नसल्याने फुलगोबी उत्पादक शेतकरी रामराव नांदेडकर हे हतबल झाले आहेत.
हॅलो, नमस्कार. रामराव सखाराम नांदेडकर, राहणार आंबेगाव, तालुका ARDHAPUR, जिल्हा नांदेड इथला रहिवासी असून माझे हे केळी पीक गेल्यामुळं मी गोबी हे पीक निवडलेलं आहे. गोबी या पिकात काही होईल म्हणून अपेक्षा होती, पण गोबी या पिकाने पण दगा दिलेला आहे. कारण की एकरी मी माझ्या जवळपास 80 ते 90 हजार रुपये खर्च झाला माझा खतावर, औषधावर, बी बियाण्यावर. परंतु याच्यात मला जे अपेक्षा होती 2 लाखाची उत्पन्नाची, ती अपेक्षा माझी भंग झाली आहे. गोबी या पिका आता मी त्रस्त झालेला आहे.
आता हे गोबी वावरातली काय केलं आहे?
गोबी हे पिकातच ना मजबुरीने ढोराला टाकायची वेळ आली आहे. जनावर आहेत, आता काय करावं? हां, हे असं झालेलं आहे. नुकसान झाली आहे आमची गोबीची. की काहीतरी आमचे हमी भाव द्यावा, ही एवढी एक माझी मागणी आहे.